घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र गुलाबरावांना घाईघाईने प्रश्न विचारून जानकी आता घराच्या बाहेर पडत असते आणि त्या व्यक्तीला शोधत असते. मात्र आता तिच्या नकळतपणेच तो व्यक्ती तिला दिसतो आणि ती त्याच्या मागोमाग त्याचा पाठलाग करत पळत सुटते. इकडे मात्र त्यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात आणि ती थांबा म्हणून जोरजोरात आवाज देत असते. परंतु तो व्यक्तीसुद्धा खूप जोराने पळ काढतो आणि जानकीच्या हाती न लागता तो तिथनं निसटतो. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या तिथे येते आणि ती विचारते, काय झालं जानकी वहिनी? तेव्हा मात्र ती म्हणते, अगं काही नाही. तर तेव्हा ती म्हणते, तुम्ही काही शोधत होता का? तेव्हा जानकी नकार देते आणि ती म्हणते, आलेच हं मी, असं म्हणून ती तिथनं निघून जाते. तेव्हा इकडे ऐश्वर्या मात्र मनाशी म्हणते, अगं हे सगळं मीच केलेलं आहे, ती चिठ्ठीसुद्धा तुला मीच पाठवलेली आहे आणि ही शोधाशोधसुद्धा मीच तुला करायला भाग पाडली आहे, असं म्हणून ती स्वतःशी हसते. दुसरीकडे आता जानकी मात्र रूममध्ये जाते आणि ऋषिकेशला आवाज देऊ लागते. इकडे मात्र सारंगाला तिथे बघून ती ऋषिकेश कुठे विचारू लागते. तेवढाच सारंग सांगतोय तो बाहेर गेला आहे. तेव्हा मात्र तिचं लक्ष अचानक त्याच्या ऑफिसच्या बॅगकडे जातं आणि ती विचारू लागते, पण बॅग तर इथेच आहे, मग ते कुठे गेले आहे? तेव्हा सारंग सांगतो, तो ऑफिसच्या कामासाठी नाही गेला आहे, तो पत्रिका द्यायला गेला आहे माझ्या सासऱ्यांना. तर तेव्हा मात्र ती हरकत नाही असं म्हणून तिथनं जायला लागते. तेव्हा मात्र सारंग विचारतो, काही टेन्शन आहे का? तर ती नकार देते आणि तिथनं निघून जाते. परंतु सारंगच्या मनामध्ये शंका येते की नक्कीच वहिनी कुठल्या तरी काळजीमध्ये आहे. आणि इकडे जानकी तिच्या विचारामधनंच खाली जिना उतरत असते. दुसरीकडे मात्र आता घरामध्ये ऐश्वर्याचे आई वडील बसलेले असतात आणि तेवढ्यात तिथे ऋषिकेश पोचतो आणि तो दोघांना नमस्कार करतो आणि त्याला बघताच इकडे ते दोघंसुद्धा त्याचं स्वागत करू लागतात. त्यानंतर आता सयाजी काका म्हणतात की काय काम काढलं आज? तर तेव्हा तो सांगू लागतो की लग्नाचं आमंत्रण द्यायला आलो आहे माझ्याच. तर तेव्हा आता त्याच्या आईला खूप आनंद होतो आणि सयाजी काका मात्र आनंद झाल्याचं नाटक करू लागतात. इकडे मात्र पुढे तो म्हणतो, सगळं हा आवड म्हणा किंवा आमच्या मुलीचा हट्ट म्हणा, पण आता काय लग्नाला 10 वर्ष पूर्ण झाली आहे म्हणून पुन्हा जानकीसोबत लग्न करतो आहे किंवा आत्ताचा नवीन ट्रेंड आहे असं म्हणा, पण आता करतो आहे, तर तुम्ही यायचं आहे. तर तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतो, हो नक्कीच, जा जरा ह्यांचं तोंड गोड करण्यासाठी पेढे घेऊन या. असं म्हटल्यावर ती सुद्धा लगेच आत जाते आणि त्याच्यासाठी गोड वस्तू घेऊन येते. इकडे मात्र तो सांगू लागतो की हो, पूर्वी जे काय झालं ते विसरून जायचं. आणि इकडे आता ती म्हणते, हो आमच्या मनामध्ये असं काहीच नाही. आणि तेव्हा तो सुद्धा म्हणू लागतो की बरोबर आहे, आता कशाला जुन्या गोष्टी उकरून काढायच्या, आमच्याही मनात काही नाही, तुम्ही त्या गोष्टी ठेवू नका. तेव्हा मात्र ती म्हणते, हो तुम्ही दोघांनीच माझ्या मुलीला मोठ्या मनाने माफ केलं आहे आणि सांभाळून घेतलं आहे. तेव्हा मात्र सयाजीरावांना त्यांच्या बायकोचा खूप राग येत असतो, परंतु आता तो ऋषिकेश समोर काही दाखवत नाही. इकडे मात्र पुन्हा त्याचं आनंदाने दोघंजणं तोंड गोड करतात आणि ही पत्रिकासुद्धा आता तो त्या दोघांना देतो आणि सांगतो की सगळ्यांनी यायचं आहे आणि आत्ताच चला, मी तर म्हणतो. तर तेव्हा ते म्हणतात की तसं आम्हाला ऐश्वर्याच्या तोंडूनही कळलं आहे, त्यामुळे आम्ही नक्कीच येऊ असं म्हणून आता ऋषिकेशसुद्धा तिथनं जायला निघतो. तेव्हा मात्र आता ऋषिकेश जाताना सयाजीराव मनाशी म्हणतो, हातात पत्रिका घेऊन खाली फेकतो आणि म्हणतो, मोठा मुलगा काय, अरे तू तर सुमित्रा वहिनींचा मुलगा सुद्धा नाही, तू परका आहे परका, असं म्हणून तो ती पत्रिका जोरात फेकतो. इकडे मात्र घरामध्ये मेहंदीची तयारी सुरू असते आणि आता मेहंदी लावायची आणि त्यावर मात्र आता ओवी म्हणू लागते की सगळ्यात आधी मी मेहंदी लावणार, पण मात्र घरातली सगळेजण तिची मजा घेण्याचा निर्णय घेतात आणि इकडे मात्र सगळेजण तिला चिडवतात आणि प्रत्येकजण म्हणतं की एक काम करूया, आजीला आधी मेहंदी लावूया. त्यानंतर पुन्हा ते म्हणते हो चालेल ना. त्यानंतर इकडे सगळं ती विचारात पडते की हे सगळे असं का वागत आहे आणि प्रत्येकजण एकमेकांचं नाव पुढे ढकलतं की पहिले आज यांना मेहंदी लावूया आणि असं म्हणून तिची आत्या मात्र मेहंदी लावण्यासाठी बसते. तेव्हा ओवी तिला ढकलते आणि म्हणते काय चाललंय या घरामध्ये, लहान मुलाला कोणी काही मानच देत नाही. तर तेव्हा मात्र तिची आत्या म्हणते आम्ही मान देतोच आहे, पण आम्ही बघत होतो की तुझे गाल किती फुगतात असं म्हणून सगळेजण तिच्यावर हसू लागतात आणि सगळ्यात मान तुझाच पहिला आहे असं म्हणून तिला मेहंदी काढायला बसवतात. इकडे मात्र संजना आलेली असते आणि ऐश्वर्याही तिचं स्वागत करते. तेव्हा मात्र संजना म्हणते पण तुला ठाम पक्का विचार आहे ना की तू हे जे करते आहे त्याचा फायदा होईल? तेव्हा मात्र ती म्हणते हो नक्कीच होईल. तर आता संजना ऋषिकेशला फोन लावते आणि त्याला सांगते की तुम्ही मला ओळखत नाही, पण मात्र तुमच्या घरामध्ये एक खूप मोठं षडयंत्र घडत आहे आणि ते तुमची जवळची व्यक्ती करत आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो तुम्ही कोण बोलता आहे? तर तेव्हा ती म्हणते ते महत्त्वाचं नाही, पण हे सगळं तुमची जवळची व्यक्ती करत आहे आणि तुम्ही जरा सांभाळून राहा असं मला म्हणायचं आहे. तर तेव्हा तो सतत नाव विचारतो आणि ती नाव सांगत नाही, परंतु ऑल the best Randive असं म्हटल्यावर मात्र तो म्हणतो तुम्ही तर मला ओळखत नाही, मग माझं नाव कसं माहिती तुम्हाला? तर तेव्हा ती म्हणते अहो मी जर तुमच्याबद्दल एवढी माहिती सांगतेय म्हटल्यावर तुमचं नाव मला माहितीच असलं पाहिजे ना. पण पुन्हा तो तिचं नाव विचारू लागतो आणि ती म्हणते ते जास्त महत्त्वाचं नाहीये, पण तुम्ही मात्र आता सांभाळून राहा, कारण तुमचीच जवळची व्यक्ती तुमचा घात करत आहे असं म्हणून ती फोन कट करते. आणि इकडे मात्र ऐश्वर्याला आनंद होतो, परंतु संजना तिला मध्येच थांबवते आणि घाईघाईने मोबाईलमधनं सिम काढते आणि पटकन ते सिम तोडून फेकून देते. इकडे मात्र ऋषिकेश पुन्हा फोन लावण्याचा प्रयत्न करतो तर फोन लागत नाही आणि त्या दोघींना मात्र खूप आनंद होतो की त्यांचा प्लॅन सक्सेसफुल झाला. आणि तेव्हा ती घरी चल म्हणते. तर आता संजनाला मात्र कंटाळा आलेला असतो ही तिच्यासोबत घरी जायचा, परंतु ऐश्वर्याचा आग्रह असतो म्हणून आता संजना तिच्यासोबत घरी चलते. आणि इकडे आता ऋषिकेशसुद्धा विचारामध्येच गाडी चालवत असतो की नक्की हा फोन कोणाचा होता आणि हे सगळं खरं आहे का.
इकडे आता मेहंदीचा कार्यक्रम सुरू असतो आणि त्यानंतर सगळेजण डान्स वगैरे करू लागतात आणि सगळेजण खूप मेहंदीचा कार्यक्रम एन्जॉय करत असतात. तेवढ्यात मात्र आता जानकीच्या हातावर मेहंदी काढायला सुरुवात होते आणि त्यानंतर मात्र मेहंदी काढता काढता तिच्या डोक्यात सतत तेच विचार सुरू असतात आणि त्या फोटोबद्दल आणि चिठ्ठीबद्दल तिला सतत आठवत असतं. नक्की आपण जे काही शोधतो आहे किंवा आपल्याला जे काही मिळणार आहे त्याचा खरंच उपयोग होणार आहे का, अशा गोष्टी तिच्या डोक्यात फिरतात. आणि तेव्हाच मात्र ऋषिकेशची खरी आई मात्र तिच्या हातावर मेहंदी काढताना तिला दिसते आणि त्याच गोष्टीचा तिला खूपच मोठा धक्का बसतो आणि ती धक्क्याने अचानकच उठून उभी राहते आणि जवळ असलेली मेहंदी सगळी सांडते. त्यामुळे मात्र सगळेच जण खूप घाबरतात आणि आता इकडे जानकीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे मात्र आजी जोरात ओरडते, काय हे अपशकुन केलास ना. तेव्हा मात्र सुमित्रा तिच्यावर रागवते, आई तू कुठली गोष्ट कुठेही जोडू नकोस. आणि इकडे जानकीला हाताला धरून बाजूला बसवते आणि म्हणते, तू बस जरा शांत, आणि गुलाबला पाणी आणायला लावते. तेव्हा मात्र तिची नणंद तिला चिडवते, अगं तुझं वहिनी पहिलं नाही दुसऱ्यांदा लग्न आहे आणि ते पण दादासोबतच आहे, कशाला एवढी टेन्शन घेते, असं म्हणून ती हसू लागते. इकडे आता ओवीसुद्धा म्हणते की आजी तू या मोठ्या मुलींना चांगला धपाटा घालणार आहे ना. हे ऐकल्यावर मात्र सर्वच जण खूप हसू लागतात. तेवढ्यातच मात्र आता सगळ्यांच्या पुढे हा विचार असतो की आता मेहंदी तरी कशी काढायची. तेवढ्यात संजना आणि ऐश्वर्या मेहंदी घेऊन येतात आणि मेहंदी आणल्यावर मात्र सुमित्रा म्हणते, अगं तुला कसं काय माहीत की ही मेहंदी सांडणार आहे? तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सांडणार आहे हे माहीत नव्हतं, पण तुम्हीच म्हणतात ना की अगदी पुरलं पाहिजे सगळं, म्हणून मी आणलं होतं. तुम्ही जसं बोलता जसं वागता तसं मी सगळं बघत असते आणि त्याचप्रमाणे वागत असते. तेव्हा मात्र आजीला खूप आनंद होतो आणि सुमित्रा त्या गोष्टीचं क्रेडिटसुद्धा स्वतःला न घेता इकडे मात्र जानकीलाच देते. आणि आता जानकीला ते क्रेडिट दिल्यानंतर मात्र पुन्हा ऐश्वर्या मनाशी म्हणते, शेवटी काही झालं तरी हे किती चिकट लोक आहे, पुन्हा या मास्तरणीलाच या गोष्टीचं क्रेडिट दिलं आहे, त्यामुळे संजनाताईंनी ही मेहंदी आणली असं ती सतत सांगू लागते. परंतु संजनाताई कोण हे काही त्यांच्या लक्षात येत नाही. तेवढ्यात मात्र आता संजनाची ओळख करून देते ऐश्वर्या आणि ती सांगते की माझी बहीण आहे. तेव्हा जानकी म्हणते, हो आम्ही भेटलो होतो ना, तुझ्या हळदीच्या कार्यक्रमाला आम्ही हिला भेटलो होतो. तेव्हा मात्र ती म्हणते की हो बरोबर. आणि इकडे आजीसुद्धा तिच्या संस्काराचं कौतुक करू लागतात की संजनाला किती छान संस्कार आहे. तर तेव्हा मात्र आजी तिला बळजबरीने पेढे भरवतात आणि बाकीचे पेढे आजी स्वतः खातात. म्हणून ऐश्वर्या म्हणते की आजी सारंग मला ओरडेल बरं का. तर आता ऐश्वर्या मात्र असंच हसत बोलते. त्यानंतर आता संजना सगळ्यांचा निरोप घेते आणि जानकीला सुद्धा ऑल the best म्हणते आणि निघण्याची घाई आहे असं म्हणून ती ऐश्वर्याला घेऊन बाहेर पडते. आणि ऐश्वर्यासुद्धा म्हणते, मी आलेच जरा तर त्यानंतर मात्र आता संजना तिला सांगते, तुला एक कानमंत्र देते, सासूच्या पोटात शिरून राहते. तेव्हा मात्र ऐश्वर्याला हसू आवरत नाही, परंतु संजना म्हणते अगदी महत्त्वाचं सांगते आहे, चल येते आता, असं म्हणून ती तिथनं निघून जाते. इकडे मात्र आजी पेढे खात बसते आणि त्यावर सुमित्रा म्हणते, आता काय ही लग्न होस तर कोणाचं ऐकणार नाही. तर त्यावर ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या म्हणते की आजी तुम्ही हे खाताय पण सारंग मला चोरडेल बरं का, आणि मी आई तुमचं नाव सांगेल. तर तेव्हा ती म्हणते हो बाई सांग, आता काय पर्याय आहे का. आणि इकडे मात्र आजीसुद्धा पेढे खाऊ लागते. त्यानंतर मात्र घरामध्ये पुन्हा मेहंदीचा कार्यक्रम सुरू होतो आणि इकडे आता ऋषिकेश मात्र घरी पोहोचलेला असतो, परंतु तो त्या व्यक्तीने केलेल्या फोनमध्येच अडकलेला असतो. कोणी हा फोन केला असेल आणि त्यामागचं कारण काय असेल आणि ती गोष्ट खरं असेल का. तेवढ्यात मागून नाना येतात आणि ऋषिकेशला थांबवतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय झालं नाना? तर तेव्हा ते म्हणता, मी समोरच्या मंदिरात जाऊन येतो, मला जरा खूप अस्वस्थ वाटते. अस्वस्थ म्हटल्यावर आता ऋषिकेश म्हणू लागतो, काय झालं नाना, तुम्हाला बरं वाटत नाहीये का? तुम्ही एकटे नका जाऊ, मी कोणाला तरी तुमच्यासोबत पाठवतो. तेव्हा नाना म्हणता, अजिबात नको, समोरच मंदिर आहे, मी जाऊन येईल आणि तुला आतमध्ये सगळे बोलवत आहे, तू जा तिकडं, असं म्हणून नाना त्याला घरामध्ये पाठवतात. इकडे मात्र नाना मंदिरात निघून जातात आणि ऋषिकेश पुन्हा काळजीत पडतो की नाना पण आज एवढे अस्वस्थ का आहे. तर मात्र तो पुन्हा त्या विचारात असतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की आता जानकी लॅपटॉपवर मात्र खरंच बँकेचा अकाउंट चेक करून बघते आणि इकडे लपूनच तिला ऐश्वर्या बघते आणि तिच्या मनासारखं होत आहे म्हणून ती खूप आनंदात असते. आणि इकडे मात्र ऋषिकेशला सुद्धा मोबाईलवर मेसेज येतो की तुमची जवळची व्यक्ती आता तुमची उलट तपासणी घेत आहे. हे ऐकताच आणि हा मेसेज बघताच ऋषिकेश मात्र आपल्या रूमकडे धाव घेतो आणि तेवढ्यात मात्र रूमचा दरवाजा उघडताना लगेचच त्याला समोर जानकी दिसते आणि जानकी त्याचा लॅपटॉप घेऊन काही गोष्टी चेक करते हे त्याच्या लक्षात येतं आणि जानकीला सुद्धा बँकेचे डिटेल बघून मात्र खूप मोठा धक्का बसतो. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.